हॅलो.
हॅलो ताई, श्रीकृष्णाय नमः.
<chuckles> हो, हो. आज बरोबर आणि गोकुळाष्टमी आणि तुम्ही बरोबर कृष्ण जन्माष्टमी आणि बरोबर तुम्ही आज त्याच्यावरच बोलताय.
हो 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 या या.
हं.
आणि ताई दुसरी गोष्ट म्हणजे ते हाती घोडा पालखी जय बोलो कन्हैया लाल की.
हां. हां.
आणि
<laughs>
आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे नाथ नारायण वासुदेव हरे कृष्ण मुरारी श्रीनाथ नारायण वासुदेव, अशा त्या बहुरंगी आणि बहुरूपी श्रीकृष्णाला वंदन करून आजचा माझा हा ताई युनिक अनुभव आहे.
हां. गोविंद. हां, हां. हां, हां, हां.
तर हा जर हा अनुभव जो आहे दोन हजार बारा सालचा आहे. तर त्यावेळेला मी पश्चिम बंगाल बंगालचे जे आहे तिकडं केलिपॉंग नावाचं ठिकाण आहे, म्हणजे जलपायगुडी वगैरे तिकडं गंगटोकच्या एरियामध्ये.
हां, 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 हां. अच्छा. हां, हां. हां, हां. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा, तर तिथं फिरायला गेले असताना तिथं गाईडनं मला सांगितलं की असं असं इथं एक श्रीकृष्णाचं देऊळ आहे आणि याच्या ते श्रीकृष्णाचं देऊळ जे आहे त्याचा फोटो प्लस आतल्या जो मी स्वतः काढलेला फोटो आणि त्या जे महाराज या महाराजांनी तो बांधला मंगलदासजी महाराज, त्यांचा फोटोही ताई मी व्हॉट्सअपला ते पाठवला आहे.
हां. हां. हं. हां. हं. पाठवलंय. हां. हां, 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 हां.
तर हा, तर त्यांनी मला सांगितलं की असं असं इथून कॅलिपॉंग कॅलिपॉंग हे थंड हवेचं ठिकाण आहे, गंग गंगटोकवरून ओरिसा याच्यामध्ये आहे, जिल्ह्यामध्ये आहे आणि ते गंगटोकपासून साधारण शंभर किलोमीटरवर आहे.
हं. अच्छा.
हिल्स अँड एरियाजमधून हे खूप नटलेलं खूप सुंदर आहे.
हो. हां, हां. अच्छा. हां.
आणि अशा ठिकाणी सगळे बुद्धिस्ट लोक राहतात, मॅक्सिमम लोक बुद्धिस्ट राहतात. पण अशा ठिकाणी ज्यावेळी गाईडनं मला सांगितलं की श्रीकृष्णाचं म मंदिर आहे, तर त्यावेळी माझी खूप इच्छा झाली की मला ते पाहायचं आहे म्हणून.
अच्छा. हं, हं. हां, हां. हां. अच्छा. हां, हां.
आणि थो हा तर मंगलदासजी महाराजांच्या संदर्भात थोडंसं एक दोन मिनटं सांगते.
हां, हां, हां.
हे महाराज जे आहेत ते साधारण त्यांचा जन्म अठराशे शहाण्णव ते एकोणीसशे पंच्याऐंशीपर्यंत ते म्हणजे जीव जीवित राहिले ते.
हां. हं. हां.
साधारण त्यांना हा नव्वद नव्वद वर एकोणनव्वद नव्वद वर्षाचं आयुष्य त्यांना हे झालं, प्राप्त झालं.
अरे बापरे! हं. अरे वाह! हां, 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 हां.
हा, आणि ते म्हणजे त्यांचा त्यांचा बाणा होता की लोकांचं आपलं हे करायचं, लोकां लोकांचं लोकांची सेवा करायची.
हं.
तर या हेतून ते
अच्छा. हं.
हं.
साधारण एकोणीसशे चाळीसच्या सुमारास ते याच्यामध्ये आले, कॅलिपॉंगमध्ये आले.
हां.
तर कॅलिपॉंगमध्ये आल्यावर ते कृष्णाचे भक्त होते.
अच्छा. हां.
आणि दुसरी गोष्ट, कृष्णाचे भक्त होते, त्यांनी ठरवलं की आता कृष्णाची मूर्ती स्थापन करायची.
हां, हां. हां.
म्हणजे काय होतं तर कृष्णाची मूर्ती स्थापन करायची तर सगळे लोक मू मूर्तीची पूजा करण्यापेक्षा त्यांचं असं म मत होतं की आपण याच्यामध्ये लोकांच्यामध्ये देव पाहावा म्हणून.
हं. अच्छा, हां.
हां, तर त्याच्यामध्ये तुम्हाला एक फोटो पाठवलाय बघा, त्याच्यामध्ये कुठेही श्रीकृष्णाची मूर्ती तुम्हाला दिसणार नाही, श्रीकृष्णाची किंवा राधाकृष्णाची.
हां. हां.
तर एक फोटो ठेवलेला आहे, वरती मोर पीस आहे आणि त्यांचं श्रीकृष्णाची बासुरी ठेवलेली आहे बघा तिथं.
हां. अच्छा. हं. हो, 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 हो. हां.
आणि तिथं कुठेही तुम्हाला म्हणजे सबंध याच्यामध्ये देवळामध्ये तुम्हाला मूर्ती अशी श्रीकृष्णाची मिळणार नाही आहे.
अच्छा. हां.
अशा अशा विचारांचे ते संत होते.
हां, हां, हां.
तर त्यांच्या याच्यामध्ये तर त्यांनी काय चाळीस एकरचं एकर कॅलिपॉंगमध्ये म्हणजे चाळीस एकराची जागा विकत घेतली आणि त्याच्यामध्ये हां आणि त्याच्यामध्ये एको एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये त्यांनी ते बरं हे मंगल त्यांचं मंगलदासजी महाराज त्यांचं नाव आहे.
हां. हां. हं, हं.
आणि त्यांनी त्यांनी ते श्रीकृष्णाचं मंगलधाम नावाचं जे आहे मंदिर ते बांधलं होतं.
अच्छा. अच्छा.
तर त्यांचं जे होतं, त्यांचे जे शिकवण होती नॉलेज, म्हणजे तुम्ही माणसाला माणसांना माणसांना खूप असं शिक्षण द्या की त्यांचं आयुष्य घडेल.
ओह! हं. हां. अच्छा.
दुसरं डिवोटेशन, म्हणजे तुम्ही जे काम केलेलं आहे त्याच्यात कंप पूर्णतः तुम्ही स्वतःला झोकून द्या. आणि सर्व्हिस म्हणजे सर्व्हिस म्हणजे दुसऱ्याची सेवा करा.
हो, हो. अच्छा.
तर याच्यामध्ये त्यांनी वेगवेगळे कॅलिफॉर्म एरियामध्ये खूपशे अनाथ आश्रम काढले, शाळा काढले, कॉलेजेस काढले वगैरे.
हां. ओह! हां.
या टाईपमध्ये त्यांनी सगळं खूप जवळजवळ पन्नास ते साठ वर्ष त्यांनी ते पूजा के म्हणजे तिथल्या आजूबाजूच्या लोकांची सेवा केलेली आहे.
ते अच्छा. हां. हां.
तर त्यांचा जो हा सेवाचं केलेलं आहे ते दार्जिलिंग, कॅलिफॉर्म, सिलिगुडी वगैरे हे जो हेली एरिया आहे यामध्ये त्यांचं स म्हणजे त्यांचं नाव आहे.
ओह! हां. अच्छा. हां, हां.
आपल्या महाराष्ट्रामध्ये ते खूपच कमी पाहायला मिळतात.
अच्छा.
पण एक ही माझी आणि तिथं ज्यावेळी मी गेले त्यावेळी मला खूप उत्सुकता लागली आणि मी पहिल्यांदा बघितलं की असं देऊळ बघितलं की ज्याच्यामध्ये श्रीकृष्णाची मूर्ती नाही आहे, फोटो ठेवलेला आहे.
ओह! हां. हां. ओह! हां, हां. हां, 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 हां.
पण त्यांच्यानंतर आणि त्याच्याबरोबर ख खालच्या साईडला त्या महाराजांची समाधी आहे.
हं. हं. अच्छा. हां.
जे मंगलदासजी महाराज आहे त्यांची समाधी आहे.
हां. ओह!
तर त्यांचे तिथं गेल्यावर इतकं, आणि तुम्ही बघाल ताई फोटोवरून, ते इतकं छान मंदिर आहे, खूपच सुंदर मंदिर आहे.
हां. हां.
आणि आतमध्ये गेल्यावर त्यांनी इतकं सुंदर श्रीकृष्णाला च्या फोटोला सुशोभित केलेलं आहे.
अरे वाह! अरे वाह!
आणि हां, आणि जे त्याचे जे चिन्ह आहेत, मोर मुकुट आणि बासरी, बासरुनी तर बासरी बासरीनं ज्याप्रमाणे बासरीतून सूर निघाल्यावर आपलं आयुष्य खूपच सुरमय आणि आनंदित होऊन जातं, त्यानुसार श्रीकृष्णाच्या याच्यामध्ये सेवेमध्ये आल्यावर आपल्या आयुष्यातली कशी कशाची चिंता राहत नाही, आपलं आयुष्य खूप सुंदर होऊन जातं.
हं, हं. हं. हो. हो, हो, हो.
ते हा माझा अनुभव आहे आणि स्पेशली तुमच्यासाठी मी तो आज शेअर केलेला आहे.
हो. हं. नाही, नाही. खूप छान ताई, खूप छान.
श्री स्वामी समर्थ ताई.
हां, श्री स्वामी समर्थ. खूप छान वाटलं ताई.
Thank you.
<chuckles> श्री स्वामी समर्थ ताई.
<laughs> ठीक आहे, ओके.
हां.